नमस्ते दर्शक हो, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला.
200 वर्ष किंवा त्याहून अधिक प्राचीन मंदिरे दाखवणे ही आमच्या वाहिनीची विशेषता आहे. त्यातले आज जे आपण बघणार आहोत ते सिन्नरमधील ऐश्र्वर्य_ईश्वर मंदिर आणि त्याचा एक छोटासा भाग आपण बघणार आहोत.
आणि आता एक अप्रतिम शिल्प सौंदर्य बघण्यासाठी तुम्ही तयार राहा. अन्य कोणत्याही मंदिरामध्ये तुम्हाला असं शिल्प सौंदर्य बघायला मिळणार नाही. इथे मंदिराचं जे अंतराळ आहे त्या अंतराळाच्या प्रवेशद्वाराच्या वरती मकर तोरण केलेलं आहे. दोन्ही बाजूला दोन मगरी आहेत, ही डाव्या बाजूची मगर आणि ही उजव्या बाजूची मगर, आणि हे मकर तोरण ह्याला म्हटलं जातं. असं शिल्प आतापर्यंत कुठल्याही मंदिरामध्ये आपल्याला बघायला मिळालेलं नव्हतं, पण ह्या मंदिरामध्ये आपल्याला हे शिल्प बघायला मिळालं. त्या दोन मकरांच्या मध्ये इथे जर आपण बघितलं तर इथे आपल्याला नटेशाचं शिल्प दिसतं. अर्धगोलाकार आकारामध्ये नटेश म्हणजे शंकराचं नृत्य चाललेलं आहे आणि आजूबाजूला इतर देवता आहेत. हे नटेशाचं शिल्प या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. मी थोडासा क्लोजअप दाखवतो तुम्हाला. आता तुम्हाला मी क्लोजअप दाखवत आहे नटेशाच्या शिल्पाचं. हे तक्षण कलेचं लक्षण मानलं जातं असं इथं बाहेर लिहिलेल्या फलकावरती लिहिलेलं आहे.
आपल्याला विनंती आहे की आमचे ऐश्र्वर्य_ईश्वर मंदिर सिन्नर हे संपूर्ण चलचित्र तुम्ही अवश्य पहा.
आम्ही सिन्नरमधील मंदिरांसाठी गोंदेश्वर मंदिर सिन्नर नावाची एक प्लेलिस्ट बनवत आहोत. त्या प्लेलिस्टमध्ये आपल्याला सिन्नर आणि सिन्नर परिसरातील सर्व मंदिरे बघायला मिळतील. त्या प्लेलिस्टचा अवश्य लाभ घ्या, ही आपल्याला विनंती आहे. आणि आपली नेहमीची विनंती तर आपल्याला असतेच की आमचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, एक छोटीशी कॉमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनलला अजून जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा, ही नम्र विनंती आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या कुठल्या तरी मंदिरामध्ये. तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.